जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 77 चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये नमूद करतात की तारुण्य हे कसे असते आणि ते कसे ओसरते याचे वेगवेगळे संदर्भ त्यांनी अभंगात दिले आहेत. नदी मर्यादा सांडती, उष्ण काळी ओसावती, तैसा तारुण्याचा भर, सवे होतसे उतार, भाग्य चढे लागे वेगे, सवेची प्राणी भीक मागे. रामदास म्हणे काळ, दोन्ही दिवस पर्व काळ. श्री समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की ज्यावेळी पावसाळा असतो तेव्हा नद्या ह्या तुडुंब भरून वाहू लागतात आणि त्याच नद्या उन्हाळ्यामध्ये कोरड्या पडत असतात. प्राणीमात्राच्या तारुण्याचे सुद्धा असेच आहे. जी नदीची अवस्था आहे तीच माणसाच्या तारुण्याची आहे. मनुष्य प्राण्याचे भाग्य असेच एकाएकी उजळते आणि मावळते. एखादे वेळी त्यामुळे भीक मागण्याची सुद्धा वेळ येत असते. समर्थ पुढे सांगतात की बदलणाऱ्या या संसारात असे घडतच राहते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.